आज गांदेची अवस्था कशी आहे आपण जर तुलना केली पन्नास वर्ष झाला आदरणीय पवार खेळायला पाहिजे घरी स्वतः आदरणीय शंकरराव चव्हाण खेळायचं घरी पन्नास वर्ष झाला सोप आहे पण बारामती शिंगापूरला एवढं चांगलं शेअर झालंय बारामतीला काम करण्या अधिकारी एका एखाद्या झाडाचं पाण रस्त्यावर पडलं तरी ते होऊन दिसले राणे वडी फट्यात माणूस पडला तर सुद्धा दिसत नाही अशी परिस्थिती आहे म्हणून ना तुमच्या पुण्याने नेत्याने ने लांडळ तो फार वॉटर कोणकडे हक्क त्याचा भाग नाहीये पण लोकाला देखील माहित तो प्रत्यक्षात अपेक्षा आहे मला जेव्हा 50000 पार

मी दरवर्षी वर्गामध्ये पास पाहिजे पण दरवर्षी पहिली प्रवेश घेतला पहिली पास पाहिजे पण पहिली पास आहे असं इतके वर्ष मी करत होतो त्याचं कारण असं आहे की पहिली निवडणूक मी शिलाई मशीनवर लढली तेव्हा निवडून आलो तेव्हाय की तुझी वेळ पहिली आहे तू धा शिवसेनेतून निवडून आलो शिवसेनेवाले म्हणायचे तुझी पहिली वेळ आहे भाजप मधून निवडून आलो भाजपवाले म्हणजे तुझी पहिली वेळ आहे आता राष्ट्रवादी तो निवडून आलो पण एका दिवशी शिवराज पाटलाच्या प्रवेशाच्या दिवशी मी दादाना सांगून टाकलं दादाबाजी परिस्थिती अशी आहे निवडून आले की पहिली वेळ आहे कारण प्रत्येक निवडणुकीला वेगळा पक्ष व्हायलाय दादा म्हणले की अजित पवार हा शब्दाचा शब्द मी कोण करी आणि त्याचा न्याय द्यायची भूमिका मी याच्या राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे पण तुमच्या मनातले जे काही भाव नाही मला असं वाटतं की परमेश्वर लोकच पूर्ण केले आहे राहणार नाही असं मला तर चुकीचं होणार ते मंत्रीपद गाड्या घडून घेऊन दिल्यासाठी नाही ते दिल्याचा चेहरा हो। मग